तोंडात गळ लागलेला नाही. कटला मासा बघू शकताय किती मोठा आहे बघा, दिसतच असं एक एक वाटे बघा. आणि रोहिदास गेलता खास करून तर आंबळे पकडण्या. तर परत एकदा आलोय नदीला आणि आज खास तर चिलापी पकडण्यासाठी आलोय. आणि लमदोरने बाकीचे जवळजवळ चौघ जण आलोय. तर चौघांक नाही दोघांक लमदोर आहेत आणि दोघांक आमच्याकडे रॉड आहेत. तर बघू, रॉड तर वाटत नाही लमदोरने ज्या साईडला लागतात, पण तरीसुद्धा आपण बघू रॉड मग लमदोर सारखा बनवू आणि बघू. चिलापी ह्या साईडला लागते, चिलापी किंवा कानुशे. आणि थोडा प्लॅन पण करून आलोय की जरी चिलापी नाही लागली तरी संध्याकाळचं असं फेक जाळणे सुद्धा आपण पकडणार आहे. तर बघू. आणि आता थोडंफार खाद्यसुद्धा मग टाकून घेऊ आपण आणि एवढ्या जाग्यात जवळच टाकू. बघू येत येतात का वास. हो, वास पाडल्याच्या नंतर येतात, पण आता जास्त गंडोळ पाणी आहे त्याच्यामुळे काही सांगता नाही येत. तर बघू शकताय पहिले माझी सुरुवात झालेली आहे आणि तिकडे एक चांगल्याच मोठ्या साईजची भेटलेली चिलापी. आणि वाटलं नव्हतं की इतकी सुद्धा मोठी भेटन, पण चांगली साईज भेटली बघा. जवळजवळ अर्धा किलोची आसनच ती. तर चला, पहिले तर सुरुवात झालेली आहे आमची चांगलीच. तर बघू अजून सुद्धा आपल्याला भेटतात का. आणि अजून तर मी तर पाण्यामध्ये गळ टाकलं सुद्धा नाही, चारच टाकतोय अजून सुद्धा. बघू. तर तर बघू शकताय पहिली चिलापी रॉडने पकडलेली आणि एकदम बारीक साईजची लागलेली बघा. चला मग सुरुवात झाली माय इतकी चिलापी. आणि बघू शकताय तिकडून सुद्धा एक आणलेली आहे चिलापी,
ते तिकडंच लागत काय, तिकडे जावं लागत काय नाही बा टोचलं.
पण एकदम बारीक साईजची लागली एक. आणि अजून सुद्धा बारीक बारीकच वाटतात ते. मोठे चिलापी तर दोन पकडल्यात तसे, पण बराच उशीर झालाय, पण काही मोठे अजून मला तर नाही भेटले. तर बघू. आणि थांबता तर येत पण नाही अशा उन्हामध्ये, लय मग वारा सुद्धा नाही अजिबात. आणि लय बारीक आहे, लय बारीक पिल्लू आहे मरळीचं.
तर त्या साईडला भेटतात वाटतं. आणि मी सुद्धा मग चांगल्या साईजचे पकडलेले आहे बघा. आणि बऱ्याच उशिरानंतर भरपूर मग आता मोठ्या मोठ्या चा चांगल्या मग चिलाप्या लागायला लागल्यात. आणि ऊन उतरले खास करून तर त्याच्यामुळं आता मासे सुद्धा लागतात. तर बघा इतक्या पकडल्यात आणि अजून सुद्धा भेटतील. पण आमच्या कमी चारा कमी पडलेला आहे आणि भाकर मग चौघ जण आहे आणि भाकर लयच कमी पडले.
चारा
आता इतके जे मग एखाद्या वेळेस आता ते खपून सुद्धा जाईन, पुरायची नाही ते. माशाचा टाईम आणि आमचा मग चारा संपणार आहे. आणि खास करून तर चारचे पुढंच लागतात, पण आमच्या भाकर तर नाही राहणार एवढं टाईम. आणि आता दोनच वाजल्यात आणि चारच्या पुढं जास्त करून मासे भेटतात. तरी बघू शकताय मग असे जे अडकून आलेले आहेत आणि एकाच्या सुद्धा तोंडात गळ लागलेला नाही. आणि तसंच हिसका दिला त्याच्यामुळं दोन्ही पण असे गुंतून आलेत ते मासे. आणि लय बारीक आहे मग दोन्ही पण बारीक आहेत चिलापी, घ्यायच्या लायकीचं सुद्धा नाही, ते आपल्याला सोडून द्यायला लागणार आहे.
काढू.
हम्म.
अरे जबरदस्त लागला त्याला. पैसे पण चांगला खातात मोठा. कसं?
आता थोडा जागा चेंज करतोय आणि बघू इथं थोडं या जागेत मग असे मोठ्या मोठ्या साईजचे भेटतात, त्याच्यामुळं आता मी सुद्धा इकडंच आलोय. बघू आपल्याला काय भेटते का. आणि जागा तर बघा कसा जबरदस्त आहे, मग एकदम शांत आणि सगळं मग पावसाचंच वातावरण आहे, त्याच्यामुळं पाऊस सुद्धा आलेला आहे आणि या साईडने सगळ्यात जास्त पाऊस आलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग गाळाला तर काय लागत नाही, पण आता इथं एक ज फेक जाळ टाकलेलं बघा, एक चिलापी मोठ्या साईजची आणि भरपूर मोठे साईजचे चिलापी सुद्धा लागलेले बघा. आणि मागाच्यापेक्षा मोठी चिलापी आहे, गळाला जे आपण पकडले होते त्याच्यापेक्षा मोठी चिलापी आहे आणि जवळजवळ तीन पावशेरपर्यंत आहे बघा.
चांगले साईज सुद्धा भेटलेले आपल्याला. बघू आता इथं एक फेक जाळ टाकलेलं आणि आपण तिथं सुद्धा मग आपण असा चारा टाकला, तिथं सुद्धा पिंजरे सुद्धा चिलापीचे टाकून ठेवलेले, तर त्याच्यामध्ये सुद्धा आल्यात. जास्त नाही पण दोन तीन तर आहेत.
हा, पण चांगलंच आहे.
आणि बघा एकदम मोठी साईज पिंजऱ्यामध्ये सुद्धा. आणि आता त्याचं तोंड आपल्याला बघायला लागणार आहे, त्याच्यानंतरच आपल्याला ते काढता येतील. त्या साईडने मग तोंड होतं त्याचं आणि तिथून मग थोडं असं उचकायचं आहे, मग लगेच तिथून निघतात. आणि परत सुद्धा त्या तारा मग पॅक करून घ्यायच्या.
पटन कोणी जातच काही खरं नाही.
आणि सगळ्या चार आलेले आहेत आणि सगळी ही साईज आहे ही फेक जाळ्यामध्ये आणि त्या बाकीच्या पिंजऱ्यामध्ये. आणि परत सुद्धा लगेचच आपल्याला लावून ठेवायचं आहे.
नुसतं चिलाप्यात ना ते गळा नाही का नुसतं लागत माग माग.
तर चला मग जास्त काय मेहनत नाही लागत त्याला लावायला, पण अख्ख्या जास्त नुकसान होऊ शकते या पावसामुळे. माझ्याकडे छत्री तर आहे पण छत्रीत काही इतकं जमायचं नाही, तरी सुद्धा बघू थोडंफार दाखवतोय. या जागेत सुद्धा मग पागेर टाकायचं आपल्याला फेक जाळं आणि त्याच्या काही पिंजऱ्यातल्या चार आणि फेक जाळ्याला एक आणि बाकीच्या गळाला सुद्धा पकडल्यात, तर त्या सुद्धा आहे मग. आणि आल्यासारखं मग आम्हाला तर भेटलेल्याच आहेत चिलाप्या गळाला थोड्या, दहा बारा तर एक पकडल्यात गळाला आणि फेक जाळ्यामध्ये एक आणि पिंजऱ्यात चार आणि तो सुद्धा पिंजरा आहे तिथं, तो त्याच्यामध्ये तर नाही आले चिलाप्या, त्याच्यामध्ये एक पण नाही आले. तर असं वाटलं की त्याच्यात सुद्धा नाही यायचे, त्याच्यामुळे दाखवायला जमलं नाही तो तिकडूनचा. बघा ह्याच्यात एकही नव्हते आले आणि तिकडूनच्या ह्याच्यात आलत्या. तर आता परत एकदा इथं एवढ्या जाग्यात फेक जाळं बघू टाकून आपण, बघू भेटतात का. जबरदस्त मग पाऊस आलाय पण पटकन एक आपण टाकून घेऊ. आणि थोडं तिरकं पाडलेलं आहे थोडं मग, आणि पावसामुळे घाय घाय काही जमत नाही आणि इतके मोठे मोठे थेंब पडायला लागल्यात. मग शेवटी नाही झालेली त्याच्यात, नाही आली वाटतं पण बारक्या साईजचे, बारके नाही, जवळजवळ दोन आलेले आहेत बघा, दोन.
आणि बघा किती पाऊस पडायला लागलाय. मग इतकं गरम होत होतं ना की लय जबरदस्त मग गरम होत होतं, त्याच्यामुळं पाऊस सुद्धा आला जोरात. पाऊस तर काय आता उघडायचा नाही असं वाटतंय. पांगलंय मग सगळे काय आभाळ पांगलंय. एका ठिकाणी येते आणि एक दोन ते आपल्याला बघू किती भेटतात. आणि मग चार पाच जण आहे आपण, आपल्याला जवळजवळ अर्धा अर्धा किलो तरी यायला पाहिजे असा प्लॅन झालेला आहे. आणि बघू आता आपल्याला त्या साईडला जाऊन सुद्धा आपल्याला टाकत टाकत जायचं. बघू इथं सुद्धा एखादी भेटते का चिलापी आपल्याला. आणि अशा पावसामध्ये मजा सुद्धा येते, खास तर गरम होत होता आपल्याला. आणि बघा एकदम गोल, आता हे गोल राऊंडला सुद्धा पाडलेलं आहे एकदम बराबर मध्ये. बघू काही वेळेस किती सुद्धा भारी पडलं तरी सुद्धा मग भेटत नाही चिलापी, आणि काही वेळेस कसं पण जरी पडलं तरी सुद्धा चिलापी भेटतात. असं मग चिलापी असली तर भेटतेच. बघा मासा सुद्धा उडून गेला त्या साईडला, मग होते मासे इथं असं म्हणता येईल.
लय भारी दिसतंय.
आणि परत एकदा मग असं गुंतलं ना तर एखादी दगड असते आणि दगडीवरती असं पदर ते खालच्या म्हणजे मणी लावलं ते असं उचलून राहतात, त्याच्यात जातात मासे त्याच्या खालनं सुद्धा, असं पण नुकसान होते. एकदम खाली काय नसलंच तर मग भेटतात आपल्याला सगळे मासे भेटतात. आणि खोल पाणी तर आता ते बुडूनच काढतील, तसं तर काय निघायचं नाही ते. जास्त करून खाली मेन मग गुतायला नाही पाहिजे, गुतलं तर मासे जातात त्याच्यातनं, आत निघून जातात मासे. ना आणल काय हा का. तर बघू शकताय इथं मासे होतेच तर आलेले सुद्धा आहेत बघा. आणि जो सफेद दिसतोय मासा ह्यो असलाच मासा मग एक पळाला या साईजचा असेल, मोठ्या साईजचा आणि थोड्या बारक्या साईजचे, पण असा मासा होता मग मोठ्या साईजचा, तोच आपला नेमका गेलाय. तर सगळे मिळून चार मासे आल्यात आणि चांगलं मग इथं भेटलेले आहेत मासे. इतके तर काय भेटत नाही, काय बघितलंच तुम्ही, एक तर पूर्ण मग अख्खी इतकी मेहनत इथं वाया गेलती आणि फेल गेलतं ते. आणि याच्यामुळे ते डायरेक्ट चार चार मासे भेटल्यात, दोन चिलाप्या आणि एकदम एकतर चांगलेच मोठ्या साईजचे बघा.
आणि ही साईज येते चिलाप्याची. आणि आपल्याला गाळाला तर का अशी साईज नाहीच लागलेली शेवटी, आणि एक अर्धा किलोपर्यंत लागलेली, पण अशी तर नाहीच. आणि मी तर म्हणतोय जवळजवळ एक किलोपर्यंत असन ही चिलापी. आणि सगळ्यात या चिलाप्यात मोठी आहे ती, त्यांच्यापेक्षा मोठी आहे बघा किती मोठी चिलापी आहे. आणि ती शेवटी एक बारीक. आणि मागाशी लय गरम व्हायचं आणि आता चांगलं मग मजा सुद्धा वाटते, मासे सुद्धा भेटतात आणि चांगला गार गार मग हवा सुद्धा मग थोडंफार सुटलाय, तर मस्त वाटतंय, वातावरण मस्त आहे, पावसाचं वातावरण आहे. आणि बरेच दिवस झाले ते मासे नव्हते भेटत आणि फायनली त्याच्यात सुद्धा मासे आलेले आहेत बघा. तिथं एकतर वरती चिलापे आले आणि खाली खाली सुद्धा आणि एकदम मोठ्या साईजची आणि तसलेच चिलाप्या मग यायला लागल्यात. आता तुम्हाला सुद्धा दाखवतो. आणि वाटलं नव्हतं की चिलापे येतील शेजारच, कारण तर आपण इथं वरच्याच बाजूला टाकलेलं फेक जाळं आणि इथं शेजारीच आपण परत एकदा टाकलं आणि त्याच्यामध्ये चांगल्याच मोठ्या साईजचे चिलाप्या बघा, एक नंबर साईज मध्ये आता भेटायला लागलेले आपल्याला. आणि त्याच्यात सुद्धा गांजामध्ये सुद्धा भरपूर झालेले आहेत बघा. आणि तरी सुद्धा आपण त्या सुद्धा बाजूला जाऊन बघणार आहे अजून खालीपर्यंत. तर मोठा व्हिडिओ झाल्याच्या नंतर आपल्याला इतकं दाखवायला जमायचं नाही, तरी सुद्धा बघू. आणि <laughs> या सगळ्यात मग बेकार पाडलेलं आहे फेक जाळ, बघू ह्याच्यात मासे येतात का, कारण तर सोयनी अजिबात पाडलेलं नाही, ते असं थोडं तिरकच पाडलेलं आहे. बघू अशा ह्याच्यात सुद्धा कधी कधी मासे येतात, प्रत्येक वेळेस तर नाही. आणि बराबर पाडलेलं सुद्धा नाही आणि त्याला सुद्धा उतरायला लागते आता, बघू. तर ह्याच्यामध्ये एकदम गोल राऊंडला पाडलेलं आहे आणि बघा एक सुद्धा मासा आला नाही. आणि प्रत्येक फेक जाळ्याला उतरायला तर लागतंयच, नाही भेटलेलं याच्यामध्ये.
आणि तिकडं सुद्धा मग गळावाली माणसं आहेत आणि लय आवाज येतोय म्हणल्यावर असं वाटतंय की त्या साईडला मोठा मासा त्यांनी पकडलाय. बघू, तुम्हाला दाखवतोच, दिसलं तर आपल्याला, पण उशीर लागणार आहे त्यांना असं वाटतंय. आणि एकदम मोठ्या साईजचा मासा वाटतोय, तर ते हळूहळू सुद्धा वडायला लागलेले आहेत बघा. आणि अशा पावसामध्ये सुद्धा त्यांना गळाला बघा किती मोठा मासा असणार आहे. आणि पलीकडच्या साईडला येतो, इतक्या लांबून आपल्याला सुद्धा माहिती तो मासा असं तरफडताना दिसतोय आपल्याला. ह्या साईडने आपण अलीकडच्या साईडला आहे आणि ती पलीकडच्या साईडला आहेत. आणि उशीर लागणार आहे त्यांना, कारण तर मोठा मासा येतो. तर तुम्हाला दाखवतोच. आणि फायनली त्यांच्या जवळ सुद्धा मासा आलेला आहे बघा. आणि असं वाटतंय की काटला मासा आहे, काटला मासा आहे. बघू शकताय किती मोठा आहे बघा, दिसतच असं जबरदस्त. आणि कमीत कमी दहा ते बारा किलोचा त्यांनी मासा पकडलेला आहे बघा. आणि तुम्हाला सुद्धा दिसला असन, इतक्या लांबून इतका मोठा आपल्याला दिसलाय तो मासा, म्हणजे किती मोठा असेल त्या जवळून. आणि इतका मोठा मासा पकडला त्यांनी पलीकडच्या साईडनं. आणि आम्हाला तर मोठा मासा तर नाही लागलेला, कारण तर आम्ही खास करून तर आमच्या क सेटअप सुद्धा चिलापीचाच होता आणि आमच्याकडे नव्हताच का मेन मग मोठ्या माशांचा सेटअप. तर मोठ्या माशांचं वेगवेगळं खाद्य असतंय, तर आमच्याकडे नव्हतंच. तर आम्हाला सुद्धा असं वाटतंय की एखादा भेटला असता. आणि जवळजवळ दहा ते बारा किलोचा मासा असणार मग असणारच. काटला दाखवायच्यामुळं आपल्याला सुद्धा एक मग इथं एक फेक जाळ टाकलेलं आणि एकदम मोठ्या साईजची चिलापी भेटलेली आपल्याला. तर मस्त आपल्याला वेगवेगळे मासे आहेत नदीत, आणि आपल्या सुद्धा फेक जाळ्यामध्ये अचानक येऊ शकतोय, कारण तर पहिले सुद्धा पकडलेले आहेत मासे. तर बघा इथं सुद्धा फेल गेलेलं आहे एक फेक जाळं. तसे आपल्याला सुद्धा मग एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या चिलापी भेटले बघा. इतक्या झालेले आहेत आपल्या चिलाप्या सगळे मिळून. आणि अजून सुद्धा आहेत या साईडला आहेत थोडेफार. चला आता आपले मग पकडून झालेले सुद्धा चिलापी बघा इतके आपल्याला भेटलेले आहे आणि चांगलेच भेटलेले आहे आपल्याला. हा एकदम मोठ्या साईजच्या
नीट धरती.
बघा, किती मोठ्या मोठ्या साईजच्या चिलाप्या आहेत.
तर आता निघालेलो आहे घरी आणि घरी जाऊन सुद्धा दाखवतो आज. चला बघू काहीतरी आपण बनवू जबरदस्त अशी रेसिपी किंवा. चला घरी सुद्धा मी येऊन पोहोचलोय आणि या सुद्धा साईडला पाऊस पडलेला आहे. तर चला आणि बघू आता आपले किती मासे आहेत ते आपण जमा करू आणि किती झाले ते बघू आपण आता. आणि वाटे सुद्धा आपल्याला करायला लागते आणि किती येते ते सुद्धा आपण बघू. तर चला तर मग घरी सुद्धा आलोय आणि घरी सुद्धा बघा आंबळे सुद्धा आपले मग आणलेले आहेत घरी. आणि रोहिदास गेलता खास करून तर आंबळे पकडण्यासाठी आणि आपल्या नदीला तर काय भेटत नाही, तर धरणामध्ये गेलता आणि तिकडे लांबून जाऊन आणल्यात बघा त्याने आंबळ्या इतक्या. आणि पिशवीमध्ये सुद्धा चिलापी आणल्यात आपण ह्या पिशवीमध्ये. तर आता चिलापी सुद्धा आणि आंबळी सुद्धा. तर आजच्याला जबरदस्त मजा येणार आहे माशांचं सुद्धा, आंबळ्यांचं बघू पिंकी काय बनवते. आणि चिलापीची एखाद्या वेळेस आपण फ्राय बनवू, तर त्याच्यामध्ये चार पाच जण आहेत, तर आपण वाटे सुद्धा चिलापीचे करू. आणि चिलापी सुद्धा भरपूर सापडली. तर बघा एकदम पूर्ण साफ करून सुद्धा झाल्यात आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या आंबळ्या. आणि बघा ह्यो सुद्धा थोडा वेगळा मासा आहे, ह्यो म्हणजे त्याला टोक मासा बोलतात काय लोक, याला टोक असते या माशाला.
कोडी मोठी.
आणि बघा एकदम मोठ्या साईजची आंबळी आणि एकदम लोळी वाणी येते. तर चला आपले जितके मासे भेटलेत ते आता आपण पाटेमध्ये वतून घेऊ आणि किती झाले ते ना. आणि एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या चिलाप्या बघा आणि त्याच्यामध्ये सुद्धा आहेत अजून बघा. आणि या दुसऱ्या गांजामधल्या इतक्या तर वाटे करून घेते पिंकी, बघू आपल्याला किती येतात. तर परत एकदा तुम्हाला दाखवतोच. तर चला पिंकीने वाटे सुद्धा केल्यात आणि मासे सुद्धा घेतल्यात बघा. इथंच मग रस्त्यावर आपण वाटे केल्यात उजेडामध्ये. इतके मग प्रत्येकाला मासे आलेले आहेत इतके एक एक वाटे बघा. आणि जवळजवळ दोन किलो तर आहेच, एक एकाला दोन किलो बघा. तर ते त्यांचे इथं.
तर सगळे आपले वाटे झाल्यात आणि आपल्याला भरपूर आजच्याला तर भरपूर मासे भेटलेले आहेत. बघा इतके मासे आपल्याला एक एक वाटे आले. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. अजून सुद्धा अजून जे काय आपण रेसिपी बनवू ते सुद्धा दाखवतो आजच्याला. तर बघू शकताय पिंकीने मग कालवण सुद्धा बनवून घेतलंय आणि तिकडं फ्राय करते चिलापीची. बघा पूर्ण आखण ठेवलेले ते आणि दोन तर झाले तर तीनच घ्या. तर हे तर रेडी झालेलंच आहे. आता उरकलेलं आहे मग चिलापीचं सगळं झालेलं आहे. आता पिंकी असं वाटतंय की बेसन पिठामध्ये ते आंबळे तळून घेते त्या. तर बघू शकताय मग तीन टाकलेले आहेत आंबळे आणि एकदम स्लो गॅसवरती मग तळते ती पिंकी आणि त्याला जास्त काही तळायला मग लागत नाही जास्त जाळ त्याला. तर बघा तर बघू शकताय मग पिंकीने वाढून सुद्धा दिलेलं आहे सगळ्यांना. तर बघू शकताय त्या साईडला बारकांले पोरं बसल्यात आणि ती एक तर काय अजून सुद्धा खेळायला बघते. तर आता जेवण घ्यायचंय आणि सगळं आमचं मग ते बनवून झालेलं आहे. कालवण बिलवण फ्राय केली, तळल्यात मासे आणि रेसिपी सुद्धा बनवली. आणि चला जेवायला सुरुवात करून घेतलेले सगळ्यांनी सुद्धा जेवण घेतो. आणि बरेच दिवस झाले मासे नव्हते जास्त करून आणि जायचं पण भेटायचे नव्हते, तर आज भेटले आणि लय जास्त भेटले. तर बघा किती मासे मग मासे मासे इकडं चिलापीचं मग रस्सा बनवलाय, इकडं चिलापी तळले आणि इकडं आंबळे आहे. आंबळे सुद्धा रोहिदासने आणले, लांब गेलता तर पेक्षा आंबळेच भारी वाटते मग खायला आणि पटते ते आंबळे खायला. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.